नमस्कार, मी अजित अनंत साळसकर. Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता आलोय ची सौका अक्षता अभिमन्यू साळसकर हिच्या लग्नाच्या बाजाराकरिता कणकवली बाजारपेठ येथे. हे समोर पाहताय हे किरण मालाचं दुकान आहे. या बाजारामध्ये आम्ही आता काही सामान खरेदी करण्यासाठी चाललोय आणि आणि आता पाहताय तुम्ही ही हळदीची तयारी. या हळदीमध्ये लहान मोठ्या महिला व आमचे सर्व भावकीतील मंडळी जोरदार नाचतायत, बागडतायत आणि हा आनंद आपण पाहताय, हा आनंद आहे कोकणातला. कोकणात प्रत्येक महिला आपल्या हळदीच्या निमित्त आपल्याला नाचताना दिसतायत आणि ह्या छोट्या बच्चे कंपनीत ह्या पण खूप आनंदाने नाचताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहताय हा आनंद आगळा वेगळा आहे आणि ह्या आनंदाच्या भरात सर्व लोक आपणाला नाचताना दिसत आहेत. असा हा सुखकर प्रवास आज आपण पाहताय. आणि हा आनंद आपण कोकणात पाहू शकतो असं नाही तर अनेक ठिकाणी याचा आनंद असतो, परंतु कोकणात जी आगळीवेगळी मजा असते ही मजा आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहताय. ह्या छोट्या मुली किती सुंदर प्रकारे आपला नाच करतायत आणि हा समीर आहे, हा पण अतिशय सुंदर असं आपला नाचाचं प्रदर्शन करतोय. कोकणातलं आगळं वेगळं असं लग्न आहे आणि आता ही पुण्यवचनाची तयारी आहे. पुण्यवचनामध्ये सर्व देवांचा मान काढलेला आहे. ही तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावनच्या समोरच गावचं जे अंगण असतं त्या अंगणामध्ये सर्व देवतांचे मानाप्रमाणे एक ओटी ठेवली जाते आणि ही अक्षता आहे. हिचंच आज लग्न आहे. पुण्यवचन चालू आहे. तिचे वडील अभिमन्यू साळसकर, तिची आई लता आणि हे ब्राह्मण काका यांच्या असे असते. हा पुण्यवचनाचा कार्यक्रम अशी अतिशय सुंदर अशा रीते चालू आहे. ब्राह्मण काका आपल्या मंत्राने या सर्व विधींचं पूजन करतायत आणि ह्या सर्व पुण्यवचनासाठी जमलेली सर्व मंडळी आहे. आणि हाच मान असतो संपूर्ण देवतांचा. कोकणात सर्व देवतांची अशा प्रकारे आठवण केली जाते. आणि हा असा पुण्यवचनाचा कार्यक्रम प्रथमतः कोकणात मुलीचा पुण्यवचनाचा कार्यक्रम होतो, त्यानंतर मुलाचा पुण्यवचनाचा कार्यक्रम होतो. आणि हा पुण्यवचनाचा कार्यक्रम काही काळ चालू राहतो. संपूर्ण देवदेवतांची आठवण केली जाते. त्यामध्ये जे ब्राह्मण असतात ते प्रत्येक मंत्रासहित कसं पूजन करायचं आपणाला सर्व माहिती देतात. त्यानंतर त्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत ते काका सांगतात. हा पुण्यवचनाचा कळस आहे, तो तीन वेळा मुलीच्या व स्वतःच्या डोक्यावरती लावायचा असतो. हा असं तीन वेळा करायचं असतं असं काकांच्या मंत्रानुसार. खूप ह्या पुण्यवचनामध्ये एक ताकद आहे. हे कोकणात अशा प्रकारे आपण पाहिलं असेल अनेक लग्नांमध्ये असं पुण्यवचन होतं, परंतु मी खास मुद्दाम याचं शूट केलं आहे की हा मामा आहे आणि हा मावळे अय्यर जो आपण म्हणतो तो अशा प्रकारे दिला जातो. असे पाच जणांचे मान असतात, त्या मानामध्ये हा मामा आहे भिकाजी सोनू माधव, हे त्यांना पाहुणे आहेर देत आहेत अक्षताला. हां, अशा प्रकारे पाच जणांना असा मान दिला जातो. ही आईला तिच्या साडी दिली जाते. त्यानंतर वडिलांना शर्ट पिसाचा मान दिला जातो. ह्याला कोकणात पाहुणे एअर असं म्हणतात. त्यानंतर त्यानंतर एक आता हळदीची तयारी चालू आहे. हे ह्याला एक छोटीशी सुपली असते, एरवाण म्हणतात, आणि एरवाणामध्ये असं धान्य कांडलं जातं. अशा पाच महिला असतात आणि हे धान्य कांडून त्याची ओटी भरली जाते. इथे एक ओवी म्हणली जाते आणि ओवी म्हटल्याच्या नंतर ही कोकणातली अशी परंपरा अजून टिकून ठेवलेली आहे.
आणि आपण पाहताय असा हा कार्यक्रम चालू असतो. हा आता ही वरात आहे, आपण पाहताय. आता आम्ही लग्नासाठी चाललो आहे. तुम्ही ही दृश्य जी बघताय ती आमच्या वाडीतील सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर उमेश लहू साळसकर यांचा हा ट्रक आहे. त्यामधून ही वाडीतील सर्व मुलं लग्नासाठी आम्ही श्रावणला चाललो आहे. बिडवाडी ते श्रावण काही अंतरावर हे गाव आहे. कमीत कमी तर मला वाटतं पंधरा ते वीस किलोमीटर आमच्या इथून गाव आहे. आणि आता आम्ही चाललो आहे लग्नाला. मी मागे बाईकवर आहे, बाईकवरून हे शूट केलं आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी आपण चाललो आहे. दोन्ही साईडला बघताय तर हिरवीगार झाडं आहेत आणि सुंदर असा प्र प्रवास आम्ही करतोय. बघा किती अतिशय आनंद आहे. हा उमेश आहे आणि हा मी. आम्ही आता त्या गाडीच्या मागून चाललो आहे. गाडी थोडी पुढे गेली आहे. हा हे रामगड आहे. मालवणमधील रामगड एक सुप्रसिद्ध असं गाव आहे. ह्या गावामध्ये एक रामगड किल्ला पण आहे. आणि आता आम्ही दोघेजण चाललो आहे आणि ही त्यांची गाडी आहे. ह्या गाडीमधूनच वऱ्हाड चाललं आहे. महिला मंडळ आहे आणि सर्व वाडीतील आमची लहान थोर मंडळी आहेत. आपण पाहताय किती सुंदर नजारा आहे आणि अतिशय गोड असा रोड दिसतोय आपल्याला. त्या रोडने सावकाश कसलीही घाई नाही करता आम्ही त्याचा आनंद घेत चाललोय. काही क्षणानेच आम्ही त्या ठिकाणी पोचू. तर ही आमच्या वाडीतील संपूर्ण नाईक साळसकर बंधू चव्हाण माधव कदम अशी सर्व मंडळी आहेत या ट्रकामध्ये. आणि हा ट्रक घेऊन आता आम्ही काही क्षणातच पोचू. अतिशय सुखकर असा प्रवास केल्याच्या नंतर आम्ही काही क्षणातच श्रावणमध्ये दाखल होतोय. हे श्रावणमधील त्यांच्या गावातील ही दृश्य आहेत. आपण बघताय इथे गडनदी आहे. त्या गडनदीच्या बाजूची काही क्षण मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे अवघड असं गोठणे गावचं एक वळण आहे. त्या वळणातून आपण असे असते असती श्रावणच्या दिशेने आपण जाताना पाहताय.
अतिशय गोड अशा प्रकारे आपणाला हा आनंद पाहायला मिळतोय. आणि जवळजवळ आता आम्ही पोचण्याच्या स्थितीत आहोत. काही क्षणातच आम्ही पोहोचू. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आता हे आपणाला भेटतंय ते रामगड गाव आहे आणि हे पार्वती निवास म्हणून जे घर आहे हे मुकेश साळसकर आमचे बंधू आहेत, त्यांनी बांधलं आहे. आणि हा रामगड बाजारपेठ आहे. या बाजारपेठेतूनच आम्ही आता पुढे चाललो आहे. ही पूर्ण रामगडची बाजारपेठ आहे, आपण पाहताय. रामगड बाजारपेठ आहे. त्या बाजूला हे बघा विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हे पाहताय, हे मंदिर विठ्ठल रखुमाईचं आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आणि त्याचनंतर आपण तसेच तसेच पुढे चाललो आहे. बाजारपेठ संपल्याच्या नंतर काही क्षणातच आपण तिकडे पोचणार आहोत, श्रावण या गावी. अतिशय सुंदर अशी आजूबाजूला बांधलेले बंगले आहेत, आपण पाहताय. अतिशय गोड प्रवास आपण पाहू शकता. किती सुंदर अशा प्रकारची कोकणातील घरं मी तुम्हाला मुद्दाम दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हिरवीगार झाडं आणि त्यामधून काढलेला हा सुंदर असा रस्ता, त्याच्या आजूबाजूला सुंदर अशी घरं आहेत, आपण पाहताय. निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि आता आम्ही काही क्षणातच पोचणार आहोत श्रावणला. हे बघा, आजूबाजूची सुंदर अशी घरं आपल्याला पाहायला मिळत आहेत. जरी उन्हाळा असला तरी आपणाला हा आनंद कोकणात. हे बेळणे नाका म्हणून आहे, इथे पोलीस हवालदार असतात. आणि आता बघा आपण पोचलोय आणि मुलगा आता माळेसाठी तत्पर होतोय. ही तयारी चालू आहे मुलाला माळेसाठी तिकडे घेऊन जाण्यासाठी. ज्या विधी आहेत त्या प प्रथमतः कराव्या लागतात. मुलाचे सासू हातपाय धुण्याची जी विधी असते ती आता चालू आहे ब्राह्मणांच्या हस्ते. आणि आता आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोचलो आहे. लग्न झालेलं आहे. भावाला कान पिळायचा जो कार्यक्रम आहे तो आता होणार आहे. आपण पाहताय हा अक्षय. अशा प्रकारे. धन्यवाद.